नम हॅलो नमस्कार, मी सरिता. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, तुळशीला मी सकाळी सकाळी असे पाणी घालत होते, कारण हा व्हिडिओ आहे कालचा, पौर्णिमा आहे होती काल, तर शनिवारचा व्हिडिओ आहे हा ब्लॉग. तर इथे तुळशीला पाणी घालत होती मी, कारण सकाळी सकाळी तुळशीला पाणी घालणं पण चांगलं असतं. तर मी काय करते, अगोदर देवपूजा व्हायच्या अगोदर तुळशीला एक तांब्या पाणी घालायचं. आपलं देव तुळशीची पूजा करणं न म्हणजे एकदम चांगली असते. रोज तुळशीची पूजा केली पाहिजे. आणि त्यानंतर ना मी तिकडे तुळशीचे पानं पण तोडून घेतले, कारण मला लागणार होते संध्याकाळी, त्याच्यामुळं. आणि कसं पौर्णिमा लागणार होती दुपारून, आणि पौर्णिमा लागल्याच्या नंतर तुळशीचे पानं तोडू नाही, म्हणून मी लगेच तुळशीचे पानं थोडेसे तोडून घेतले एका वाटीमध्ये. म्हटल्यानंतर मग लक्ष नाही राहत आपलं काम आवरल्यावर, म्हणून मी लगेच ताबडतोब तोडून घेतले. कारण म्हटलं पौर्णिमा लागल्यावर परत मग आपल्याला तुळशीचे पानं पण राहणार नाही पूजा करायला, म्हणून मी लगेच तोडून एका साई लगेच तोडून ठेवले. आणि तुळशीची पूजा झाल्याच्यानंतर लगेच मी घरामध्ये आली आणि इकडे लगेच देवघराची पूजा करायला घेतली, कारण देवघरा देवघराची पण पूजा राहिली होती आपल्या देवाराची. मग मी सगळे देव वगैरे फोटो वगैरे सगळे पुसून घेतले, कारण पौर्णिमा होती त्याच्यामुळे सगळे देवांची पूजा केली. आणि हातावरती गुलाबजल घेऊन त्याच्यावर थोडं अष्ट अष्टगंध घेतलं. स्वामींच्या फोटोला, भगवान बाबाचा फोटो पण आहे माझ्याजवळ, तर मग मी सगळे जेवढे फोटो आहे तेवढ्या फोटोला मी अष्टगंध लावून घेतला. बाकीचे सगळे देव स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि पुसून घेतले, कारण ओले देव मी नेहमी मला ती सवयचे म्हणजे कधीच तसं नाही ठेवायचे. कधी पण देव धुतल्याच्या नंतर काय करायचं, कोरड्या कपड्याने पुसायचे, नंतर देवघरात ठेवायचे. तर त्याच्यामुळे आणि त्या देवांची सगळी पूजा झाली. आणि इकडे लगेच आरतीची तयारी केली मी, कारण पूजा झाल्याच्यानंतर लगेच आरती घेते, तर लगेच आरतीची तयारी घेतली, धूप दीप लावलं, फुलवात वगैरे व कापूर वगैरे सगळं जाळलं आणि उठून उभी राहून आरती घेतली, कारण खाली बसून तर आरती काही घेऊ नाही आहे, म्हणून मी उठून उभी राहिली. आरती वगैरे झा घेतली. आणि हे बघा किती छान वाटत होतं, मस्त प्रसन्न वाटत होतं. पूजा झाल्याच्यानंतर घरामध्ये पण प्रसन्न वाटतं आणि दिवा वगैरे लागतो, अगरबत्ती, तर घरामध्ये पण कसं सुगंध छान असा प पसरतो सगळ्या घरामध्ये अगरबत्तीचा. कापूर पण जाळायला जाळला जातो त्याचा पण, तर छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि त्याच्यानंतर लगेच माझी चहा पाणी राहिली होती, तर मग मी मला चहा पाणी करून घेतली, कारण मी राहिली होती चहा पाण्याची. म्हटलं अगोदर पूजा वगैरे सगळं करून घ्यायचं, नंतर चहा प्यायची, म्हणून मी चहा ठेवली मला. आणि पौर्णिमा होती, सत्यनारायण करायचं होतं, तर मी त्याच्यामुळे मग काय केलं, सकाळी साडी घालून घेतली.
आणि इकडे लगेच मला चहा वगैरे ठेव ठेवली आणि पोरांना पण सुट्टी होती तर अंश झोपलेलाच होता. तो थोडा उसा उशिरा उठला आणि माझी चहा पाणी झाली, थोडंसं काय काम होतं घरातलं ते आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेच इकडे मी लागली होती स्वयंपाकाला. तर स्वयंपाकाला म्हणजे सकाळचा स्वयंपाक आहे, सकाळी नाश्ता केला होता सगळ्यांना आणि नंतर इकडे स्वयंपाक केला. तर इकडे स्वयं बटाट्याची भाजी बनवायची, तर मी बटाट्याच्या भाजीसाठी इथे मसाला काढला. काळ्या मसाल्यातलं बटाटा बनवायचं होतं, तर मी त्यासाठी थोडंसं तीळ कराळं आणि थोडेसे धने घेतले आणि थोडेसे फुटाणे घेतले होते. काय होतं मग भाजी थोडीशी घट्ट येते म्हणून थोडेसे फुटाणे पण घेतले. पण तीळ कराळातली भाजी खरंच छान लागती. वांगं असो परत बटाटं कोणती पण भाजी असली ना छान लागती. म्हणून मी काय करत असते, भाजीला होईन तोपर्यंत ना तीळ कराळ जास्त घालत असते काळ्या मसाल्याच्या भाजीला. आणि सगळ्यांना आवडते आम्हाला त्या त्याची भाजी. वांग्याची भाजीला तर ख खरंच खूप छान लागते ते घातल्यावरती, म्हणून मग मी वांग्याची भाजीला तर आवर्जून घालत असते. आणि इकडे सगळ्या भाजीचा मी मसाला काढून घेतलेला आहे आणि सगळा मसाला असा भाजून घेतला थोडासा, म्हणजे जास्त पण नाही भाजू द्यायचा, थोडासा आपला तव्यावर भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर लगेच मिक्सरमधून इथे बारीक करून कट करून घेतला, कारण बटाट्याची भाजीला कसं दुसरं काही टाकायचं नव्हतं, नुसतं बटाटेच होते म्हणून थोडीशी घट्ट येण्यासाठी मग मी मसाला काढला होता. आणि आता भरपूर दिवसाची केली नव्हती भाजी म्हणून काळ्या मसाल्यातली भाजी बनवत होते मी इथे बटाट्याची. आणि त्याच्यानंतर भाजी वगैरे झाली तर इथे मी लगेच भाजी करून घेतली, कारण जेवायला बसायचं होतं पोरांना, जेवायचं होतं म्हणून मी लगेच भाजी करून घेतली इथे. आणि छान असा मसाला, एक कांदा पण भाजून घेतलेला आहे मी भाजीसाठी. तर छान असा मसाला पण झालेला आहे. आणि इकडे लगेच अद्रक लसूण घालून घेतला तेलामध्ये आणि ब दोन बटाटे कट करून घेतले त्याचे साल्टं काढून. आणि अंश मधात मधात बोलत होता, त्या त्याला लागली होती भूक. तर सकाळचे थोडं तो उशिरा उठला तर सकाळचे थोडेसे पोहे होते मग त्याला दिले खायला तोपर्यंत. मग तो म म्हणून त्याचं चाललं होतं मला काहीतरी दे, मग भूक लागली मग त्याला दिले थोडेसे पोहे होते तर, कारण सकाळी नाश्ता झाला होता सगळ्यांचा, तर त्याला थोडेसे पोहे दिले. आणि इकडे मी लगेच भा भाजी करायला घेतली, कारण द त्याला तो प चहा करून दिली, पोहे करून दिले. आणि हे बघा छान असे बटाटे आता तेलामध्ये परतून घेतलेले आहे आणि वरतून जो मसाला आहे ना तो टाकून दिलेला आहे त्यामध्ये. आणि जेवढं आपल्याला पाणी लागतं तेवढं असं छान असं च चविष्ट भाजी लागते अशी. आणि थोडंसं चवीपुरतं आपलं मीठ घालून घ्यायचं त्यामध्ये. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे त्याला. आणि घट्टसर झालेली मस्त छान अशी. सगळ्यांनी आवडीनं खाल्ली ती भाजी, खरंच खूप चांगली झाली होती. आणि त्याच्यानंतर मी काय केलं, भाकरी केल्या होत्या त्यासोबत, भाजीसोबत, म्हणजे पो चपात्या नाही केल्या, भाकरीच बनवलेल्या होत्या बाजरीच्या, तर आणखीनच छान लागली. आणि त्याच्यानंतर इकडे सगळं काम आवरल्याच्या नंतर मी इकडे घर वगैरे झाडून घेतलं. जेवणं झाले होते पोरांचे, तर घरं झाडून घेतले. स फरशी वगैरे सकाळी झाली होती, पौर्णिमा होती तर मी पाण्यामध्ये हळद मीठ टाकून फरशी पुसून घेतली होती. तर आता रोज झाडून घेतलं, सगळं घर स्वच्छ करून घेतलं. आणि त्याच्यानंतर माझी थोडंसं बसले मग थोड्या वेळ माझं काय व्हिडिओचं काय काम आहे ते केलं. आणि समोर येऊन मग थोडंसं बसले मी आणि लगेच पार्सल आलं. तर हे पार्सलमध्ये काय ते दाखवते तुम्हाला. त्याच्यामध्ये आलेलं आहे मला पाच कुशन, म्हणजे पाच उशा सोफा क सोफ्यावरच्या पाच बोलवलेल्या आहे त्या. तीन साडेतीनशे रुपयात पडल्या मला त्या, तर छान लागल्या आणि क्वालिटी पण छान आहे. हे बघा पाच आहे त्या उशा आणि जाड पण आहे मस्त छान अशा, नरम पण आहे स्पंजच्या, म्हणजे असं छान आहे, नरम पण आहे आणि मोठ्या पण आहे, आपल्याला जशी साईज पाहिजे तशी, आणि जाड पण आहे मस्त छान अशा, जास्त काही हे नाही लागल्या, म्हणजे क्वालिटी छान आहे, एकदम छान लागली. आणि त्याच्यानंतर इकडे लगेच पूजा मांडायची होती मला सत्यनारायणाची. तर इकडे मी लगेच प्रसाद भाजून घेत होती पौर्णिमेचा. तर इकडे थोडंसं मग ओ एक अर्धी वाटी तूप घेतलं आणि अर्धी वाटी रवा घेतला, कारण त्याला कसं आहे बरोबरीने तूप घालावं लागतं ते प्रसाद करायला, जेवढं तूप तर तेवढाच रवा घ्यावा लागतो. तर मग जास्त काही कोणी खाणार नाही म्हटलं शिरा, म्हणून मी थोडंसं जेवढं लागतं तेवढंच घेतलं आणि थोडंसं पाणी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये तो रवा शिजू दिलेला आहे छान छान असा. आणि त्यामध्ये दुसरं काहीच नाही घातलेलं, फक्त साखर टाकली होती मी, कारण पटकन साडेचार वाजले होते, कारण चारच्या चारच्या नंतरच पौर्णिमेची पूजा मांडा पूजा मांडावं लागते ती आपलं प्रदोष काळामध्ये. तर मग मी चारच्या नंतर मग साडेचार वाजले होते तरी बराच उशीर झाला होता, म्हणून मग पटकन थोडासा शिरा भाजून घेतला प्रसादासाठी इथे. आणि तुळशीची पानं मी अगोदरच सकाळी तोडून घेतले होते, त्यामध्ये थोडंसं तुळशीचं पान लगेच टाकून दिलं झाल्याच्यानंतर.
आणि एका छोट्या वाटीमध्ये लगेच काढून जवळ घेतलं. कसं मग तीन वेळेस म्हटलं उठायचं नाही पूजा मांडायच्या वेळेस, म्हणून मी सगळी म्हणजे प्रसाद सगळा एका वाटीमध्ये काढून घेतला. आणि लगेच पूजेची तयारी करायची होती मला. आणि हे बघा इकडे पूजेची तयारी केली मी. द चौरंगावरती तीन पानं ठेवले, तीन सुपारी ठेवली, एक कलश आणि वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहे. आपल्या सत्यनारायणाचा फोटो पण आहे माझ्याजवळ, तर मग मी ते फोटो पण ठेवलेला आहे तिथे. आणि एक एक सुपारी जसं सा पुस्तकामध्ये असते ना तशी त्याप्रमाणे मी पूजा केलेली आहे सगळ्याची सगळे म्हणजे एक एक सुपारीची जी जशी पूजा सांगितलेली पूजा त्या पोथीमध्ये तशी सेवा तशी सर्व पूजा करून घेतली मी. आणि त्यानंतर बा बाळकृष्ण ठेवलेला आहे वाटीमध्ये नंतर, कारण बाळकृष्ण ठेवावा लागतो वाटीमध्ये. ते नारळाने बा बाळकृष्ण आपलं कृष्णाची मूर्ती असते ना छोटी, लंगडा देव म्हणतो आपण, तर ते ठेवायचं वाटीमध्ये तांदळामध्ये. आणि तीन सुपाऱ्या म्हणजे एक गणपतीची, एक कुलदेवीची आणि एक वरुण देवतेची असते ते, म्हणजे तीन सुपाऱ्या असतात. आणि बघा इकडे पूजा वगैरे झाली माझी आणि कथा पण वाचून घेतली मी. त्याचे पाच अध्याय असतात कथेचे, तर ते सगळे वा क कथेचे अध्याय वाचून घेतले. आणि त्यानंतर इकडे त्यानंतर इकडे लगेच आरतीची तयारी केली. आरती वगैरे झाली होती माझी आणि दरवाज्यातलं दिवे म्हणजे अंधारच पडला तोपर्यंत सहा वाजले होते. मग मी लगेच दिवाबत्तीची तिथंच ता लगेच तयारी करून घेतली. आरती झाल्याच्यानंतर दरवाज्यात तुळशीला सगळे दिवे लावण्याची तयारी केली. आणि हे बघा प्रसाद वगैरे सगळं झालेलं आहे माझं. छान अशी पूजा झालेली आहे, एकदम प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.